काय काय चुक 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 करते हे म्हातारे?
हं?
काय चुक चुक करते?
काय नाही.
हां.
काय नाही.
हा, काय नवरत्न तेल पाहिजे तुला? मालिश, तेल मालिश. हा.
सरप्राईज दे म्हणून. मग आणि तुझे डोळे तर बघू की नको काय ते कॅमेरासमोर तुझा चेहरा दाखवतोस.
बघ घे डोळे.
मग
झालं तुझं?
तेल लावशील ना जरा?
हो, लावतो.
जाम होते मला आता, मला उठावं लागेल आता.
Welcome to the new blog guys. तर आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय मी आत्ता. तर आजचा ब्लॉग, नवीन ब्लॉग स्टार्ट केला आहे आणि जस्ट आता वरती आलो आहे. पण गरमी बघा होते आणि थोडा वेळ मला शिंका यायला सुरुवात झाली होती, कारण की एसीमध्ये खूप डस्ट होती, थोडं धूळ वगैरे थोडी साफ केली.
हम्म. पहिले त्या साईडला बस.
नाही, ठीक आहे, आता नाही होत आहे.
कारण की नाही हवा नाही लागत आहे.
ते समजतं मला, हवा नाही लागत आहे. हे बघा, आणि मॅडमना गरम होत आहे.
हवा नाही लागत आहे.
आली.
हा, बस बस बस.
अभी अभी आई हवा.
थंड हवा येते आता.
गाईज, थोडासा क्लिनिंग वगैरे केली थोडं. एसीचा वरचा जो डेक आहे ना, हे वरचा हे आहे ना, थोडी झूम, हां, वरचा जो पोर्शन तो खोलून थोडासा जाळ्या वगैरे काढून जरा साफ केला, तर जरा आता कुलिंग व्यवस्थित येत आहे. आता हवेमधून सगळं धूळचे असे कण दिसत होते बारीक बारीक येताना, तर ते आता मी साफ केलं, त्यामुळे जरा बरा हवा येते. आणि मला नाही आता शिंका सुरू झाली होती त्या धुळीच्या कारणाने, म्हणून आता ओके आहे. तर हे बघा, ऐ काय काय चुक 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 करते हे म्हातारे?
हं?
काय चुक चुक करते?
काय नाही.
हां.
काय नाही.
हा, काय नवरत्न तेल पाहिजे तुला? मालिश, तेल मालिश. हा, करतो. हां,
जरा मालिश करशील.
ब्लॉग आता चालू केला तर जरा ब्लॉग तर करू दे, लोकांशी बोलतोय, सगळ्यांशी बोलतोय तर.
हो बोल, लोकांशी बोल, सगळ्यांशी बोल, बायकोशी बोलायला टाइम नसतो तुला.
लोकांशी नाही, आपल्याच माणसांशी बोलतोय.
सगळ्यांचीच बोलायची, सगळ्यांना तुझ्यासोबत तू बोलतो, सगळ्यांसोबत ऑफिसमध्ये पण तू बोलतोस, माझ्यासोबतच टाइम नसतो.
मग आता कोण काय, आता मी हे
आता तू हे असं बोल, त्यांच्यासोबत तुला बोलतोस, माझ्यासोबत कुठे बोलतो? आता एक दिवशी पण बोललास का माझ्यासोबत?
मग आता काय, आता मी कोणासोबत बोलतोय?
तू त्यांच्यासोबत बोलतोय, माझ्यासोबत थोडी बोलतोय.
अरे त्यांच्यासोबत बोलतोय, तुझ्यासोबत पण बोलतोय, सगळ्यांसोबत बोलतोय ना.
कुठे असं थोडी आहे. एक शब्द तरी प्रेमाने काय बोलत नाही.
असं थोडं प्रेमाने म्हणजे काय?
नुसतं आला की फोनवर, आला की फोनवर, वरती आलास की फोनवर.
प्रेमाने काय बोलायचं ते मला सांग. गाईज, यांचं मला कळत नाही, प्रेमाने काय बोलायचं असतं सांग.
अरे काय बोलायचं म्हणजे?
तूच सांग प्रेमाने काय बोलायचं असतं.
काय बोलायचं म्हणजे विचारायचं की आजचा दिवस कसा गेला, काय झालं.
काय बोलायचं? हां, आजचा दिवस कसा गेला?
आता हे मी बोलल्याच्या नंतर तुम्हाला सगळं विचारणार, मग फायदाच काय विचारून?
हो काय बघा ना, आता मला थोडी कळणार की समोरच्या मनात काय चाललंय.
मग अरे तुला काय करणार म्हणजे तुझ्या बायकोला सांगते तू विचारायला की असं कोणाला आता बाजूला विचारशील ना की तू आज काय केलं कसं विचारणार नाही त्या फ्रेंडला.
आज काय केलंस?
हां, आता मी जे बोलणार ते तू बोलणार रिपीट. असं नाही की समोर स्वतःची बुद्धी वापरून जरा विचारायचं की काय बाबा कसं गेलं, आज काय केलं, कसा गेला दिवस.
मी बाबूला विचार, बाबू करते, बाबू बाबू करते, काय करते तू सारखं?
मी कुठे बोलले?
हो, हे अशी सगळे हे विचार ते विचार सगळे बाबूसारखं बोलणं झालं, लहान बाबूसारखं.
अरे विचार असं ना एक असतं की बाबा चल आजचा दिवस तुझा कसा गेला काय असं सगळं विचारायचं असतं.
बघितलं गाईस, हे असं आहे. आणि अजून पण तिच्या डोक्यातून गेलेलं नाही ॲनिव्हर्सरीचं सरप्राईज गिफ्ट काय आहे ते. काल पण ती तेच विचार होती, आज पण ती तेच विचारते, काय गिफ्ट देणार ते, पण ती सरप्राईज आहे तिच्यासाठी. असं देणार ना गिफ्ट, ती हलून जाणार आहे.
बघा काय हलते ते.
हलणार आहेस तू, बघ
मला बघायचं काय देऊ शकतोस मला बघायचं.
काय देऊ शकतो ते बघ ना, 18 तारखेला कळेल तुला.
तर एवढंच कर, मागातलं काय देऊ नको.
मग काय 1 रुपयात देऊ, राधा आणून देऊ?
मी नाही खात आता, कमी केली आता. मला महागातलं काय नको.
ठीक आहे, स्वस्तातलं मग मध्ये मीडियममधलं आणतो, महागातलं पण नाही जास्त आणि स्वस्तातलं पण नाही.
हां चालेल,
ठीक आहे.
जास्त महागाची वस्तू नको मला.
हो बाबा हो, समजलं मला, तुझ्या भावना पोचल्या आहे माझ्यापर्यंत. अजून काय
गिफ्ट देण्याचं हे आहे, महत्त्व आहे
महत्व आहे असं बोल.
ते. असं नाही मला महागातलंच पाहिजे या कमी प्राईजमधलंच पाहिजे या मीडियमच पाहिजे, ते देशील ते, पण तुझ्या डोक्याने आणलेलं पाहिजे ते.
हो, माझ्या डोक्याने,
नाही की बाकी सगळ्यांना विचारू काय देऊ काय देऊ काय देऊ काय देऊ करू.
बाकीच्यांचं नाही बोलत आहे मी, तुझंच बोलतोय.
हां, तुझ्या बायकोला काय सूट होतं या तुला काय वाटतं द्यावं असं ते तू द्यायचं. जसं मी तुला कसं देते तुला गिफ्ट.
काय देते गिफ्ट मग आता?
ओ
काय दिलं रिसेंटली?
अच्छा, आतमध्ये शर्ट आहे. बड्डेच्या दिवशी या कशा दिवशी दिवशी दिला तुला आता शर्ट दिला, त्याच्या आधी तुला टी शर्ट, तुला शर्ट, तुला पॅन्ट हे दिले की नाही.
बड्डेच्या दिवशी शर्ट दे. हो दिले दिले.
त्याच्या आधी एअरफोन्स दिले असणार, त्याच्या आधी खूप खूप काय दिलं. मग सरप्राईज असतं ते, सरप्राईज द्यायचं असतं, समोरच्याला आवडलं पाहिजे.
ठीक, आता मी पण सरप्राईज देतो हिला, मोठावाला, चांगला मोठावाला सरप्राईज देतो.
मग तुझ्या बर्थडेला मी सरप्राईज देते.
दे, चालेल.
मला काय प्रॉब्लेम?
बघूया.
बघितलं काय असं देवाच्या हातात.
देवाच्या हातात. त्याला सांगितलं सरप्राईज दे म्हणून. मग आणि तुझे डोळे तर बघू नको काय ते कॅमेरासमोर तुझा चेहरा दाखवायचा.
बघ गे डोळे.
मग
झालं तुझं?
तेल लावशील ना जरा?
हो लावतो.
जाम होतं मला आता, मला उठावं लागेल आता.
झोप मग, झोपा पड जरा आराम.
हम जावत है.
हाँ जाओ जाओ.
जावं नहीं, हम उठत है.
हाँ उठो उठो, खुद से खुद उठो.
हम खुद से खुद उठते हैं, हमको किसी का सहारा का जरूरत नहीं है. सहारा चॅनल, स्टार प्रवाह और कोणचा
सब चैनल के नाम ले.
आपला कोणता आपण बघतो तो सोनी TV.
Sony सब, सब टीवी, सब चॅनल.
सोनी आ? सब चॅनल नाही, आपण सोनी टीव्हीवर तर तेनाली राम ना, तेनाली राम काय तेनाली रामा.
रामा रामा रामा. हाँ हाँ सब.
हां, सोनी टीव्हीवर बघतो ना.
हाँ सोनी सब,
सब क्यों बोलता है? टीव्ही है ना, सोनी टीव्ही ना.
सोनी सब, सब टीव्ही बोलतात त्याला.
सोनी सब, सब टीव्ही. अच्छा.
एवढी पकवते गाईस.
पकवणारच ना, तर बायको आहे तर पकवणारच ना. काय?
जा लवकर ये.
ओके.
हे बघा गेली बाहेर गाईस, मला एकट्याला बघ पकवत पकव. तर गाईस हे बघा तेल मालिश चालली इकडे.
हे बघ,
पहिले सोनलची झाली, त्याचा व्हिडिओ नाही बनवला सोनलचा, आणि माझा बनवला.
माझे केस दिसत असतील ना तर कसा दिसणार?
हां
मी दिसते का ते असं असं
हे बघा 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 सोनलला बघा, हे माझा. हां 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 व्यवस्थित मालिश कर, झोप व्यवस्थित लागली पाहिजे.
चांगलं व्यवस्थित झोप, शांत झोपशील.
हां हां काय मालिश करते बघा. हां ऐका, भरपूर दिवसानंतर घालतो, जास्त नाही घालत. तर ही चोटी बनवेल गप. हे हिची अशी मस्ती चालूच असते काय ना काहीतरी करत.
अजून केस पाहिजे होते, चोटी आली असती. कापलीस ना तू आता.
काय ग. चला गाईस उद्या भेटूया. बाय. हे बाय कर.
बाय.
चला बाय.